JMC. आज मी तुम्हाला एक अशी छान गोष्ट सांगणार आहे की त्याच्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये रोज होणारे बदल आणि आयुष्यामध्ये होणाऱ्या त्रासाला आपण कसं कंटाळतो आणि आपल्या शरीरावरती आपण ज्या पद्धतीने बाहेर गेल्यावरती काहीतरी अन्न खातो किंवा आणि चहा पितो किंवा एखादे वडापावसारखे, सामोसारखे अनेक काही गोष्टी खात असतो, तर त्याच्यामुळं आपल्या शरीरावरती होणारे त्रास कसे आपल्याला त्याचा उद्भवतो किंवा त्याचा परिणाम होतो, या गोष्टीबद्दल तुम्हाला एक सांगणार आहे. आपण प्रामुख्याने एक गोष्ट विचार करतो की आपण मार्केटमध्ये गेल्यावरती आपण चहा पितो. पण चहा पित असताना आपण काय करतो, प्रामुख्याने ते दुकानदार किंवा चहा पिणारा आपल्याला काय करतो की चहा आपल्याला एक प्लॅस्टिकच्या कपामध्ये देतो. पण तुम्हाला माहिती आहे का, प्लॅस्टिकच्या कपामध्ये ज्यावेळेस आपण चहा पित असतो तो चहाचा कप हा पूर्णपणे प्लॅस्टिकचा बनलेला असतो मित्रांनो. पण तो चहाचा कप प्लॅस्टिकचा बनत असतो त्यावेळेस त्याच्या आतमध्ये जो एक लेअर असतो तो लेअर हा पूर्णपणे प्लॅस्टिकचा असतो. आणि ते प्लॅस्टिक आपण एक विचार करा, प्लॅस्टिक हजारो वर्षापर्यंत विघटन होत नाहीये आणि तो गरम चहा आपण त्या प्लॅस्टिकच्या कपामध्ये वटला जातो. मग विचार करा, तो गरम चहा आपल्या शरीरामध्ये गेल्यावर किती दुष्परिणाम करत असेल. तुम्हाला अजून एक अशी गोष्ट सांगणार आहे की तुमच्या अंगाला काटा येईल. जो चहाच्या कपाला आतमध्ये जो प्लॅस्टिकचा लेवर बसवलेला असतो तो फिट करण्यासाठी प्रामुख्याने कंपनीने एका केमिकलचा वापर केलेला असतो. तुम्ही म्हणता कुठला बा केमिकल येते, तर बिपेन नावाचं केमिकल आहे, तो अतिशय घातक आहे. आणि बिपेन नावाचं केमिकल हे आपल्या शरीराला प्रामुख्याने कॅन्सर, आपलं शरीर कॅन्सरयुक्त होण्यासाठी तो बिपेन नावाचा थर उपयोग केला जातो. तुम्ही या बघा, आपण ज्यावेळेस चहा पितो, चहा पिल्यावरती वरती एक तवंग आलेला असतो चहाचा. आपण म्हणतो अरे दुकानदाराने मस्तपैकी दुधाची साईचा चहा दिलाय, वरती तवंग आलाय मित्रांनो, किंवा जास्त फोडणी दिलेली चहा आहे म्हणून तो वरती लेवल आलाय. मित्रांनो तसं नाहीये, तो ते बिपेन नावाच्या केमिकलचा थर आणि प्लॅस्टिक वितळून तो वरती आलेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होतो. त्याच्यामुळे आपण प्रामुख्याने काय करायचं मित्रांनो की जेवढं होईल तेवढं प्लॅस्टिकच्या कपामध्ये चहा पिणं टाळायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला एक सांगू का, आपण दिवसाला जर एक कप चहा पित असेल तर आपल्या शरीरामध्ये 25,000 मायक्रो बिपेनचं केमिकल आपल्या शरीरामध्ये जातं. आणि एक विचार करा, जर तुम्ही दिवसाला जर 4 चहा कप पित असाल तर लाखाच्या संख्येमध्ये आपल्या शरीरात कॅन्सरयुक्त पदार्थ जातात. मग आपलं शरीर कॅन्सर होण्यासाठी मुक्तच आहे. हा बा, तुमच्याकडं 2-4 कोटी रुपये पडलेले असतील, 10 एक कोटी रुपये असतील तर हो द्या कॅन्सर, काय फरक पडतो, कारण तुम्ही दवाखान्यात जाऊन तो क्लिअर करू शकता. पण शक्यतो मित्रांनो माझा हात जोडून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही प्रामुख्याने एक काम करा, कुठलीही गोष्ट असू द्यात ती शक्यतो तुम्ही चहा आवड आहे तुम्हाला मान्य आहे, काचेच्या ग्लासमध्ये चहा पी, तो तुम्हाला थोडासा फरक जाणवेल. एक तर पिऊच नका, पण जरी तुम्ही चहा पित असाल तर शक्यतो ते टाळण्याचा प्रयत्न करा. हां, पण अजून एक गोष्ट सांगतो, तुम्ही चहा प्या, काही प्या, पण पित असताना रोज अनुशापोटी सकाळचं तुळशीचे 3 ड्रॉप प्या. एक ग्लास घ्या, त्याच्यात कोमट पाणी करा आणि 3 ड्रॉप टाकून हे प्या. तुम्ही चहा पिताय ना, मग सकाळचं अनुशापोटी प्यायला काय हरकत आहे तुम्हाला? कॅन्सरपासून तुम्हाला वाचण्यासाठी किंवा अन्य त्वचा रोग असेल, अन्य जवळपास खूप आजारांवरती चालणाऱ्या गोष्टी आहेत, मग ते थायरॉईडसारखे असतील, पोटाचे आजार असतील किंवा नाही का ॲसिडिटीचा त्रास असेल, हे याच्यामुळे चालू शकतं. आणि दुसरं प्रोडक्ट आहे हळदी, हे पण वापरा. हे आपण जेवण झाल्यावरती, नाश्ता झाल्यावर 2 ते 3 टाईम प्या. तसंच कोमट पाण्यामध्ये 2-3 ड्रॉप टाकायचे, प्यायचे, कारण तुमचं आयुष्य व्यवस्थित होण्यासाठी किंवा कॅन्सरयुक्त रोगमुक्त होण्यासाठी हे खूप गरजेचं आहे. पण हे सर्व सांगत असताना माझी एक विनंती आहे मित्रांनो तुम्हाला, कृपया करून हात जोडून विनंती आहे, प्लॅस्टिकच्या कपामध्ये चहा पिऊ नका. आणि जरी पिलात तरी 99% ते टाळा. दुकानदाराने दिले तर म्हणायचं नाही, मला काचाच्याच ग्लासमध्ये पाहिजे. आणि हे सर्व करत असताना मला मान्य आहे, आपण बाहेर गेलो चहा पितोच, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, जरी तुम्ही चहा पिलात, फक्त घरी आल्यावरती ह्या 2 प्रोडक्टचा तुम्ही वापर करा, कारण IMC आपल्यासाठी अमृत घेऊन आलेले आहेत. तुम्ही एकदा नक्कीच जवळच्या IMC कार्यालयाला भेट द्या किंवा ऑफिसला भेट द्या, तुम्हाला सर्व प्रकारची माहिती मिळेल. कारण शरीर निरोगी राहण्यासाठी एकमात्र प्रोडक्ट आपल्यासाठी घेऊन आलेले IMC, त्याच्यामुळे तुम्ही त्याचा पूर्णपणे वापर करा. रामकृष्ण हरी, जय IMC.